आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल आज आपण काय बनवणार आहोत. आज आपण NavratriSpecial कुरकुरीत कडाकणी कशी बनवायची ती पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यानं काय होईल, माझ्या आलेल्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. एक कप बारीक चिरलेला गूळ घेतलाय. गूळ वापरताना इथे मी ऑर्गॅनिक गुळाचा वापर केलेला आहे. हा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा. सोबतच अर्धा कप पाणी घालून घ्यायचं. हा गूळ पाण्यामध्ये एकसारखा मिक्स करायचा. गॅस चालू करायचा. गॅसवरती हे छोटंसं पातेलं गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं. हा गूळ आपल्याला फक्त पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे, याचा आपल्याला पाक वगैरे बनवायचा नाहीये. गूळ पाण्यामध्ये विरघळायला सुरुवात झाली की यामध्ये सुंठ, बडीशेप आणि वेलचीची पूड आहे साखरेमध्ये बारीक करून घेतलेली, ती घालून घ्यायची आणि पूर्ण गूळ यामध्ये विरघळून घ्यायचा. जे आपण सुंठ, बडीशेप, वेलचीची पूड वापरलेली आहे त्याचाही फ्लेवर या गुळाच्या काकवीमध्ये पूर्णपणे उतरला जातो. पूर्णपणे गूळ विरघळला की लगेच गॅस बंद करायचा आणि हा पाक थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा. आता एका भांड्यामध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन कप गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही एक कप गव्हाचं पीठ, एक कप मैदा वापरला तरीही चालेल. इथे मी दोन कप गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आता यामध्ये एक कप बेसन पीठ घालून घ्यायचं. गव्हाचं पीठ आणि बेसन पिठाची आज आपण कुरकुरीत कडाकणी बनवतोय. आता यामध्ये एक छोटा चमचा मीठ घालून घेऊयात. मीठ यामध्ये घातलं तर याला चव खूप छान लागते. आता पाक ही आपला पूर्णपणे थंड झालेला आहे. हा पाक न बनवता आपण फक्त गूळ पाण्यामध्ये विरघळवून घेतलेला आहे. आता आपल्याला हे या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. पिठामध्ये घालत असताना आपण काय करायचं, जे गुळाचं पाणी आहे ते गाळणीने गाळून यामध्ये घालून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि यामध्ये सुरुवातीला संपूर्ण पाक न घालता थोडासा पाक आपण यामध्ये घालून घ्यायचा. एकसारखं मिक्स करून घेऊया. जसं जसं लागेल तस तसं आपण हे गुळाचं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. राहिलेलं गुळाचं पाणी आहे तेही आपण गाळून यामध्ये घालून घेऊयात आणि राहिलेला गर आहे तो बाजूला ठेवून देऊयात. हा आपण यामध्ये घालायचा नाही, नाहीतर कडाकणी फुटू शकतात, कडाकण्याला एकसारखा आकार येणार नाही. आता आपण याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. गव्हाचं पीठ यामध्ये घातल्यामुळे आणि बेसन पीठ घातल्यामुळे हे पीठ जरासं चिकटसर होतं, यासाठी यामध्ये मी अजून अर्धा कप गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे.
एकसारखं दाबून आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे आणि जसं जसं लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून याचा अशा पद्धतीने गोळा मळून घ्यायचा आहे. फक्त हा गोळा मळत असताना अगदी दाबून मळायचा, तरच आपली Kadakni छान अशी कुरकुरीत तयार होतात आणि जास्त दिवस कुरकुरीत राहतात. अशा पद्धतीने हा मी घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. मळलेल्या गोळ्याला चमचाभर तेल घालून पुन्हा एकदा एकसारखं मळून घ्यायचं, म्हणजे हे पीठ छान असं मुरलं जातं. पिठाचा गोळा घट्टसर मळला की लगेच आता आपण झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिट बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे छान असं पीठ मऊ लुसलुशीत व्हायला मदत होते. दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. झाकण उघडायचं आणि हा गोळा पुन्हा एकदा एकसारखा मळून घ्यायचा. छान असा हा गोळा मुरला गेलेला आहे. लगेच आता आपण याची Kadakni बनवायला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण याचा एक मोठ्या आकाराचा उंडा काढून घ्यायचा. त्याच्या आपल्याला लहान लहान आकाराच्या गोळ्या करून घ्यायच्या आहेत. यासाठी आपण अशा पद्धतीने त्याला आकार देऊन घ्यायचा आणि सुरीने एकसारखे एका आकारामध्ये हे गोळे कट करून घ्यायचे. गोळे कट करून झाले की लगेच आता आपण याचे अशा पद्धतीने पेढ्याच्या आकारामध्ये गोळे तयार करून घ्यायचे आणि एका भांड्यामध्ये बनवून ठेवायचे. संपूर्ण पेढे बनवून झाले की लगेच यावरती झाकण ठेवायचं आणि लागेल तसा यातील एक एक पेढा काढून घ्यायचा आणि Kadakni बनवायला सुरुवात करायची. काय होतं, आधीच आपण हे पीठ घट्टसर मळलेलं असतं आणि जर पीठ उघडं ठेवलं तर ते अजून घट्टसर होतं. यासाठी पीठ झाकून ठेवायचं आणि लागेल तसं आपण याची Kadakni बनवायला सुरुवात करायची. आणि छान अशी पातळसर याची आपण पुरी लाटून घ्यायची. पुरी जरा लाटताना जाडसर लाटतो, पण कडाकणा आपल्याला अगदी पातळ जमेल तेवढा पातळ लाटून घ्यायचा आहे पापडाप्रमाणे आणि कोरून घ्यायचा अशा पद्धतीने, म्हणजे एकसारखा Kadakni तयार होतात. अशाच पद्धतीने मी संपूर्ण Kadakni बनवून घेणार आहे. बनवताना फक्त आपल्याला अगदी पातळसर बनवायचं आहे आणि याची किनार एखाद्या वाटीने किंवा एखाद्या डब्याच्या झाकणाने कोरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी संपूर्ण Kadakni बनवून घेतलेली आहेत. दुर्गा देवीला म्हणजेच घरात ज्या आपण घट बसवतो त्या घटासाठी इथे मी Naivedya म्हणून फणी, वेणी, जोडवी आणि खाऊचं पान बनवलेलं आहे. तुमच्यामध्ये काय काय बनवतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण गॅसवरती कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. तेलामध्ये आता सुरुवातीला तयार केलेली वेणी आणि जोडवी आहेत ती तळण्यासाठी घालून घेऊयात आणि एकसारखी हलवत एका रंगावरती तळून घेऊयात. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे, त्यामुळे याला लगेच रंग यायला सुरुवात होतो. तळून झाले की सुरुवातीला जोडवी बाजूला काढून घेऊयात. आता ही तयार केलेली वेणी आहे तळून घेतलेली, तीही आपण बाजूला काढून घेऊयात. आता यामध्ये फणी घालून घेऊयात आणि तयार केलेलं खाऊचं पान तेही आपण तळून घेऊयात. इथे आपण देवीचा Naivedya सर्वात आधी तळून घेणार आहोत, जो घटाला बांधला जातो. आता आपण यावरती Kadakni तळण्यासाठी घालून घेऊयात. छान अशी कुरकुरीत होईपर्यंत ही Kadakni दोन्ही बाजूने तळून घ्यायची आणि एका रंगावरती तळून बाजूला काढून घ्यायची. अशा पद्धतीने संपूर्ण Kadakni मी अशाच पद्धतीने तळून घेतलेली आहेत.
तुम्ही पाहू शकता छान अशी कुरकुरीत Kadakni तळली गेलेली आहेत. अजिबात याला पुरीसारखा आकार आला नाही, अगदी कुरकुरीत अशी Kadakni तळली गेलेली आहेत. संपूर्ण Kadakni तळून झाली. तुम्हाला मी दाखवते कशी झालेली आहेत. आता याचा आवाजही ऐका, अतिशय कुरकुरीत अशी पंधरा दिवस टिकणारी Kadakni तयार झालेली आहे. या नवरात्रीला ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. कशी झाली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. व्हिडिओ पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.